सकाळच्या घाई गडबडीत नाष्ट्याला काय बनवावं सुचत नसेल तर अवघ्या 10 मिनिटात तांदळाचं पीठ आणि कांद्यापासून मस्त असा नाष्टा तयार करून घेऊ शकता. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. 1.5 कप इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी घरीच तयार केलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा, उन्हामध्ये व्यवस्थित वाळवून घ्यायचं आणि त्यानंतर गिरणीमध्ये दळून आणलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. 1 चमचा मी जिरं घातलेलं आहे आणि आता ह्यामध्ये 1 कप इतका बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक इथे चिरून घेतलेले आहेत. 3 ते 4 हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. 6 ते 7 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातलेली आहेत. किसलेला आलं घातलेला आहे अर्धा चमचा. यानंतर भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे आणि 2 चमचे मी इथे दही घातलेला आहे. आता हे सर्व जे आहे ते आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने व्यवस्थित ह्याला चोळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पाणी मात्र घालताना ते थोडं थोडं करूनच घाला आणि पीठ चांगलं हाताने मळून घ्या. तर इथे मी आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार करून घेणार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला देखील विसरू नका. तर इथे बघा, आता थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ तयार करून घेते आहे. पाणी एकदम जास्त घातलं तर पीठ एकदम सैलसर होऊन जाईल आणि असं पीठ आपल्याला नको आहे, त्यामुळे पाणी जे आहे ते थोडं थोडं करूनच आपल्याला घालायचं आहे. तर इथे मी एक घट्टसर गोळा तयार करून घेते आहे. मात्र पीठ जे आहे ते चांगलं असं मळून घ्यायचं आहे, म्हणजेच मग आपला नाष्टा जो आहे तो सुद्धा खूप छान तयार होईल. इथे आता हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून अगदी मऊसर गोळा मी इथे तयार केलेला आहे या पद्धतीने. आता ह्याला आपण बाजूला ठेवून देऊया. इथे मी एक कपडा घेतलेला आहे आणि त्याला पाण्यामध्ये चांगलं भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही त्याऐवजी कुठलाही रुमाल वापरू शकता किंवा स्वच्छ कॉटनचा कुठलाही कपडा घेऊ शकता किंवा मग केळीचं पान घेऊ शकता किंवा बटर पेपर पण वापरू शकता. तर मी इथे थालीपीठासाठी कपडा असा तयार करूनच ठेवलेला आहे. पिठाचा एक गोळा घ्यायचा, चांगला गरगरीत करून घ्यायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीने हे थालीपीठ जे आहे ते यावर आपण थापून घ्यायचं आहे. अगदी पातळ असं हे थालीपीठ थापून घ्यायचं, जास्त मोठं करायचं नाही, नाहीतर थालीपीठ तुटू शकतं. त्यामुळे अगदी बेताचंच करायचं किंवा जमत नसेल तर छोटे छोटे थालीपीठं केली तरीसुद्धा चालू शकतं. तर आता इथे बघा, मी मस्त असं हे थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं मी तेल लावून घेते.
गॅसची आच जी आहे ती मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला हे थालीपीठ मस्त असं शेकून घ्यायचं आहे. तर आता बघा, तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि ह्यावर हे थालीपीठ आपण घालून घ्यायचं आहे. आता कपडा काढून टाकायचा आणि ह्यावर आपण आता झाकण ठेवायचं. झाकण ठेवून ह्याला थोडंसं आपण शिजवून घेऊया. तर एक 2 ते 3 मिनटं आपण ह्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि चांगलं हे शिजवून घेतलेलं आहे. ह्याला चांगली एक वाफ बसलेली आहे. आता वरून पण आपल्याला ह्याला तेल लावायचं. तेल, तूप, बटर काहीही तुम्ही इथे लावू शकता तुमच्या आवडीनुसार. मी इथे तेल लावलेलं आहे आणि ह्याला उलट करून घेऊया. आता दोन्ही साईडने चांगलं तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडने मस्त असं खरपूस सोनेरी टिपके येईपर्यंत आपण हे थालीपीठ जे आहे ते चांगलं भाजून घ्यायचं. अगदी अवघ्या 10 मिनिटात हा नाष्टा तयार होतो, खायलाही स्वादिष्ट लागतो. चटणी वगैरे करायला वेळ नसेल तर तुम्ही हा नाष्टा लोणच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता किंवा सॉससोबतही खाऊ शकता. मस्त असा झटपट तयार होणारा नाष्टा आहे. चला तर मग इथे मी खरपूस हे तांदळाच्या पिठाचं थालीपीठ तयार करून झालेलं आहे. लोणचं आणि दह्यासोबत मी ह्याला सर्व केलेलं आहे आणि बघा, अगदी झटपट हा सकाळच्या घाई गडबडीत होणारा नाष्टा आहे आणि तो सुद्धा पौष्टिक आहे, चविष्ट आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.